एक बेडूक दोघे एकत्र राहत होते. दोघे खूप आनंदाने राहत होते. एके दिवशी काय झालं, कोंबडीला गव्हाचे दाणे सापडले. ती खूप आनंदाने बेडकाकडे आली आणि बेडकाला म्हणाली, बेडूक भाऊ, बेडूक भाऊ, मला गव्हाचे खूप दाणे सापडले. तू कृपया या दाण्यांना दळून आणशील का? नाही ग कोंबडी ताई, मला आपलं जमिनीखाली पडून राहू दे. मला खूप गारवा पाहिजे असतो, म्हणून मी आपला जमिनीखाली पडून राहतो. मला काही ते काम बीम काही सांगू नको ग बाई. ठीक आहे बेडूक दादा, मीच आणते दळून गहू. कोंबडीताईने गहू दळून आणले. ती पुन्हा बेडूक दादाकडे आली. बेडूक दादा, या गव्हापासून पाव बनवायला मला मदत करशील का? नाही ग कोंबडी ताई, असली कामं मला काही सांगू नकोस, मला काही ती जमत नाही. ठीक आहे बाबा, मीच करते. कोंबडीताईने गव्हापासून छान पाव बनवला आणि मग कोंबडीताई मस्तपैकी पाव खायला बसली. कोंबडीताईला पाव खात.